आपलं मोलाचं योगदान दिलं आहे, पैसा दिलेला आहे आणि समाजाला पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून आज त्यांनी एक नाव लौकिक केलेलं आहे, एक नाव मिळवलेलं आहे. पण शेवटी बुरुड म्हणजे बांबू आणि बांबूची आज अर्थव्यवस्था जर पाहिली तर आज आपला बुरुड समाजाचा बांबू आज चायनाने घेतलेला आहे. अरबो खरबो रुपयाचं घेवाणदेवाण बांबूच्या माध्यमातून होऊन राहिलेलं आहे. आज लागणारी अगरबत्तीची काडी हे चायनाने येऊन राहिलेली आहे. आज जे शाल चढवली त्याचा धागा चायनावरून येऊन राहिलेला आहे. आणि आता तर बादशाह पटेल साहेबांनी तुम्हाला सांगितलंच आहे, ब्रश असो, घड्याळ असो, चष्मा असो, सिलिंग असो, घर असो, हॉटेल असो, पेन असो, लॅम्प असो, स्टाईल असो, सगळ्या गोष्टी या बांबूपासून बनवण्यात चाललेलं आहे. पण राजकारणामध्ये आपल्या समाजाचं आपण कमी असलं तरी प्रतिनिधित्व आहे. माननीय खैरे साहेबांच्या माध्यमातून आपण समाजाचं पहिलं प्रतिनिधित्व माननीय चंद्रकांतजी खैरे यांनी प्रस्थापित केलं या महाराष्ट्रात. नंतर मी आणि जोरगेवारांनी शिक्षण क्षेत्रामध्येही समाज पुढे याचा मनश्री आनंदमध्ये आहे. कारण आज मी जेव्हा पाहिलं उद्योगपती आहे, नोकरी वर्गामध्ये रिटायर झालेले अधिकारी आहेत, त्यांचा आपण सत्कार केला. पहिले नगराध्यक्षही आपल्या समाजाचे झाले आहे, मोठा अभिमानाची बाब आपल्यासाठी आहे, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. पण हे बांबूचं बुरुडाची ओळख हे आपल्याला आता पुढे न्यायची आहे. बादशाह पटेल साहेबांनी मुस्लिम असले तरी बांबूच्या संदर्भात जे काम केलेलं आहे, चंद्रपूरमध्ये जोरगेवारजींनी बांबू प्रशिक्षण केंद्र केलेलं आहे. मी आपल्या जिल्हा बुरुड कामगार औद्योगिक संस्था निर्माण केलेली आहे आणि आज रायगड जिल्ह्याचं एक क्लस्टर त्याला मान्यता भेटलेली आहे. दहा कोटी रुपये शासनाने त्याला मान्य केलेले आहे. आज या क्लस्टरच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रातल्या बुरुड समाजाला एक दिशा देण्याचं काम या रायगड जिल्ह्याने केलं आहे. त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो, त्यांचे धन्यवाद देतो आणि जोरगेवारजीला विनंती करतो की या क्लस्टरचं अनावरण मान्य जोरगेवार साहेबांनी करावं. हा, शासकीय मान्यता भेटलेली आहे. दहा कोटी रुपये खूप मोठा विषय आहे. सुरुवात झालेली आहे, सुरुवात दहा कोटीनं झाली आहे, शंभर कोटी हजार कोटीपर्यंत आपण जाणार आहोत. आणि जिल्हा उद्योग केंद्राच्या अधिकाऱ्यांचे धन्यवाद देतो समाजाच्या वतीने. साहेब, असंच सहकार्य आमच्या बुरुड समाजाला राहू द्या. खरं तर समाज संघटित करणं, समाज एकजूट करणं, समाजा.
लोकांनी एकत्र येऊन विचार विनिमय करणं, समाजाला दिशा देणं, युवकांनी मोठ्या प्रमाणावर अभ्यासात इकडे वाढणं, नोकरी क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, व्यवसाय क्षेत्रामध्ये आपली बाजू मजबूत करणं, यासाठी एक विचार मंथन झालं पाहिजे. आणि आज या रायगड जिल्ह्यामध्ये मला आनंद या गोष्टीचा आहे की संपूर्ण समाज एकत्र येऊन आज या रायगडच्या या भूमीमध्ये समाजाला दिशा देण्याचं काम करत आहे. आज आमचे मित्र भरत यांनी सांगितलं की समाजासाठी एक कोटी रुपयाचं सभा मंडप, एक हक्काचं स्थान, समाजाच्या उपयोगी पडणारी वस्तू या या व्यासपीठावर मंजूर करून घेतली. म्हणून मी रायगड म्हणून समाजाचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो, धन्यवाद देतो. समाज कार्य करत असताना अडचणी खूप येतात, लोक नाव ठेवतात, पण जो समाजासाठी काम करतो, जो समाजासाठी जगतो, लोक त्याला गेल्यावरही शंभर वर्ष आठवण करतात. कारण माणूस येतो जन्माला, लहानाचा मोठं होतो, लग्न होतं, लेकरं होते, नातू होते, खतम होऊन जाते. बाराव्या दिवशी घरचे लोक आपल्याला कोणी विचारत नाही. पण ज्या ज्या व्यक्तीने खरंच मला आनंद या गोष्टीचा आहे, त्या काळामध्ये बुरुड समाजाचे जे आपले बुजुर्ग लोक होते, या लोकांनी जे बुरुड समाजाचे वारकरी हे पंढरपूरला जातात, आळंदीला जातात, त्यावेळेस दहा पैसे, वीस पैसे, तीस पैसे, पन्नास पैसे, चांगला बांबू आहे याचा उल्लेख मग झाले या व्यासपीठावर. आणि या कोकणाला निसर्गाने भरभरून दिलेला आहे. बांबू आहे, निसर्ग सौंदर्य आहे, समुद्र आहे, काय नाही आहे या कोकणात. आणि या कोकणातले आपण सगळे रहिवासी आहे. आपल्या सगळ्यांना राजकीय पाठबळ आहे. आमचे मित्र भरत शेट्टी गोगावले सारखे, आमचे महेंद्रजी दळवी साहेबासारखे शेठ लोक तुमच्या पाठीशी आहे. आणि एवढा मोठा समाज जेव्हा एकत्रित येतो तेव्हा राजकारणातली राजकारणी लोकांवर स्पर्धा निर्माण होते की हा समाज आमच्या पाठीशी राहायला पाहिजे. आणि आम्ही आपण सगळे मिळून समाजाला पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून आज एकत्र आलेलो आहोत. मला आनंद या गोष्टीचा की कार्यक्रम नांदेडला झाला, कार्यक्रम संभाजीनगरला झाला, कार्यक्रम परभणीला झाला, पण भाऊ आजपर्यंत कोकणात याची संधीच मला कधी भेटली नाही. मी रायगड जिल्हा बुरुड समाजाचं मनापासून ऋण व्यक्त करतो, त्यांचा धन्यवाद देतो, आभार मानतो की एवढी मोठी बुरुड समाजाच्या जनतेचं दर्शन करण्याचं भाग्य तुम्ही मला दिलं. मी तुम्हाला नमस्कार करतो, नतमस्तक होतो. खरं एवढे प्रतिभावंत लोक आपल्या समाजात आहे पहिल्यांदा मला माहीत पडून राहिलं वीस वर्षानंतर. जग कुठे चाललं, आज इंटरनेटचं जग आहे, पण आज आपण जेव्हापर्यंत एकत्र येणार नाही तेव्हापर्यंत विचाराची घेवाणघेवाण होणार नाही. आज आपल्या मुली खूप शिकून राहिल्या, मुलं शिकून राहिलेल्या, रोजगाराच्या संधी आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या आहे. या दृष्टिकोनातून एक चांगलं पाऊल आज या रायगड जिल्ह्याने टाकलं आहे. या रायगड रायगड जिल्ह्याचा आदर्श महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याने घेत समाजासाठी काहीतरी देणं आहे. ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचा अभिमान बाळगत आपण काहीतरी समाजासाठी करूया. आपण ते सगळ्यांनी करावं, आपण केलेलंच आहे. परत आपल्या सगळ्यांचं एक वेळा मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. जो तुम्ही माझा आदर सत्कार केलेला आहे, खरं तर अनेक हजार माझा रायगडमध्ये झालेला आहे, हा मी कदापि विसरू शकणार नाही. मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. माझ्या वतीनं, माझ्या परीनं जे जे काही मी समाजासाठी करू शकेन तर मी आपल्याला चोवीस घंटे हजर आहो. आपण कधी मला आठवण करावं, आपण मला बोलावला, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि वेळ इतका झाला, आपण सगळेजण बसून राहिला, म्हणून आपण आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. भारत माता की, भारत माता की, वंदे.
हॅलो हॅलो, मी समाजाचा माजी उपाध्यक्ष होतो. ह्या चालू समाजाच्या अध्यक्षाला माझ्या हॅलो, काय म्हणतो काय? मी
आपण सन्मान सुरू करतोय.
या कार्यक्रमासाठी उपस्थित काही मंडळी आहेत ज्यांचा आपण सत्कार करीत आहोत, ज्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल. नक्कीच दसगाव दरडग्रस्त मयत सतरा लोकांचे सामूहिक दशक्रिया व उत्तरकार्य सामूहिक विधी दोन हजार पाच मध्ये संपूर्ण खर्च ज्यांनी केला माणगाव तालुका व शहर कमिटी मार्फत करण्यात आलेले विशेष सन्मान आपण करतोय. माननीय अध्यक्ष श्री दीपक खैरे व संपूर्ण कमिटी यांच्या हस्ते आपण सन्मानित करतोय. माननीय श्री संतोष दत्तू खैरे माणगावहून उपस्थित, कोरोना काळात रुग्णांना घेऊन ॲम्ब्युलन्स मार्फत रुग्णसेवा आणि म्हणूनच त्यांचा आपण सन्मान करतोय. छोटासा सन्मान आपल्या समाजाच्या वतीनं. रायगड जिल्हा अध्यक्ष रुपेशजी जामकर यांच्या संकल्पनेनं आज संपूर्ण रायगड जिल्ह्यातून आपला बुरुड समाज एकत्र आलेला आहे आणि एकत्र येऊन आपली कारकीर्द, आपलं पद आणि आपलं नाव कुठे कुठे पोहोचलं याची जाणीव प्रत्येकाला व्हावी ही इच्छा म्हणून आपण आज सन्मानित करतोय की आपण फक्त एका क्षेत्रात किंवा बांबूच्या व्यवसायात नाही तर अनेक क्षेत्रात काम करतोय, समाजकार्य देखील करतोय. रसायनी ढेप पुढील सन्मान जिल्हा कमिटी महिला यांना विनंती आहे, त्यांनी यायचं आहे. सन्माननीय रश्मी मोरे यांना विनंती आहे, त्यांनी त्यांनी सन्मान घेण्यासाठी यायचं आहे. सन्माननीय रश्मी मोरे यांनी सन्मान घेण्यासाठी यायचं आहे. महाराष्ट्र महिला उद्योजक म्हणून शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे, आपल्या समाजाच्या आहेत त्या सन्माननीय रश्मी मोरे यांचा सन्मान आपल्या समाजाच्या वतीनं करणं गरजेचं आहे. एक स्त्री असताना बरेच अडथळे येत असतात, आपल्या मनात असलेले विचार दाबून ठेवले जातात, आपल्याला जे काही करायचं ते करता येत नाही, पण आपल्या समाजाच्या वतीनं खऱ्या अर्थानं उद्योजक म्हणून प्रसिद्ध झालेल्या शासनाचा महिला उद्योजक पुरस्कार घेणाऱ्या आपल्या समाजाच्या रश्मी मोरे यांना सन्मानित करतोय. सन्माननीय किशोरजी जोरगेवार यांच्या हस्ते आपण सन्मानित करतोय. प्रमुख सन्मान सुरुवात करतोय सन्मान सोहळ्याला बाबू कारागीर जे आहेत त्यांचा आपण सन्मान. भारत महाले क्लास वन अधिकारी यांचा देखील आपण सन्मान करतोय आपल्या समाजाच्या वतीनं. आपल्या कमिटीला विनंती, हा सन्मान त्यांना द्यायचा आहे. क्या बात आहे. आणि आता सहज डोक्यात विचार आला की या रायगड जिल्ह्याला संपूर्ण एकत्र करणारे रायगड जिल्हा अध्यक्ष रुपेशजी जामकर यांचा सन्मान खऱ्या अर्थानं झाला पाहिजे तो आपल्या कमिटीच्या वतीनं, आपल्या समाजाच्या वतीनं, कारण संपूर्ण रायगड जिल्ह्यातून आपला विखुरलेला हा समाज एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलं आणि या समाजाची खऱ्या अर्थानं रूपरेषा आणि त्यांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवलं. बरीच मंडळी जे आपापल्या आजूबाजूला राहतात पण त्यांना माहिती नाही की ते काय काम करतात. आज संपूर्ण महाराष्ट्राचा कार्यवाह मंत्रिपदानं चालवत असताना बुरुड समाजाची किती मंडळी आहेत आणि म्हणूनच या मंत्र्यांसह पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतोय आपण अध्यक्ष रुपेशजी जामकर यांचा सन्मान.